गोवा आम आदमी पक्षाचे अध्यक्ष अमित पालेकर यांनी अलीकडील वीज दरवाढ मागे घेण्याची आणि स्मार्ट मीटर बसवण्याची प्रक्रिया तात्काळ थांबवण्याची मागणी केली आहे वाढलेल्या वडांचा सर्वाधिक फटका मध्यमवर्गीय नागरिकांना बसणार असल्याचे ते म्हणाले सरकारने या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पालेकर यांनी दिला आहे राईट रॉंग तू झगड कर आणि एक सामान्य मनीस जो मिडल क्लास मनीस त्याचा पगार दहा पंधरा हजार असा दोन अडीच तीन हजाराचा शॉक येतो लाईटीच्या बिलाचा आजूच हे दुसऱ्या मेटर लावल्या आठशे बिलांना दोन हजार झाल्या म्हणून इमॅजिन स्मार्ट मीटर लागला म्हणून त्याची परिस्थिती किती जातली सो आय थिंक दिस इज अ बिग बिग स्कॅम बाय गवर्मेंट ऑफ गोवा भारतीय जनता पार्टी मिडल क्लास जे लोक असा तांकां खंय ना खंय लुटपचा प्रयत्न असा श्री श्रीकृष्ण बाबान तांकां एक प्रश्न केला ताज्या घराकडे ताचा मीटर खंय तो म्हणटा काड आणि जाऊन सकयल आपल्याक दिसना म्हणून म्हणटा बील दिवचो ना म्हणटा खंय तो कोण तो लायनमॅन आसा तो दीस इज द एरेगन्स आता इथलं ते थोडे तशी जो मीटर तर बिल येताले तो म्हणतो आता तुला आपण दिवचो ना कारण तर आता प्रॉब्लेम आम आदमी पार्टी ना समोर बट दिस इज व्हॉट इज द स्टेट एंड फेट ऑफ ऑफ कॉमन मॅन इन गोवा एंड आय थिंक इट्स टाईम टू रेज अँड इशूज वी विल डू एक लोक आंदोलन करचे पडतं तुमका सगळ्यांक जाणं सगळं याद असतली पाच वर्सां पहिली आम आदमी पक्षान गोयभर वीज आंदोलन केले साडेतीनच्यो पब्लीक मिटींग्स आम्ही गोयभर घेतिल्ल्यो हेच सांगपाक बिकॉज दिस इज वॉट भारतीय जनता पार्टी इज डन इन ऑल द अदर स्टेट्स वे दे हॅव बीन रुलींग आनी हे गोयात जातले म्हणून पाच वर्सं गोयकारांना आम्ही सावध केले आणि आज हे सोसचे पडतले सो वी आर अगेन गोईंग टू गो बॅक टू द पीपल अँड स्टार्ट वीज आंदोलन टू पॉईंट ओ कियाक हे जे डिपार्टमेंटान प्रपोजल केला आता ते तुम्हाला सांगतले ना ना टाईम आसा दोन वर्सं तीन वर्सां लागत केन्ना दोन वर्सं असू तीन वर्सं असू केंदा तरी आमच्या हड्ड्यार पडपचं असा आहे आणि हड्ड्यार पडच्या पहिली सुद्धा हे स्मार्ट मिटरिंगचे जे जा, इन्स्टॉलेशन जातले तातुनच पाचशे सतशे आठशे कोटी आसा हातून सो दिस इज अ कंप्लीट वेस्ट ऑफ मनी